सुषमा अंधारे करणार नीलम गोरे यांच्यावर अब्रूनुकसानीचा दावा. नमस्कार मंडळी, सुषमा अंधारे यांनी असे जाहीर केले आहे की प्रबोधनकार ठाकरे आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून आणि अपार कष्टातून उभा राहिलेला शिवसेना हा पक्ष गोरगरिबांसाठी झटणारा आणि छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देणारा पक्ष म्हणून ओळख आहे. परंतु काही दिवसांपूर्वी नीलम गोरे यांनी दोन मर्सिडीज दिल्या की एक पद निश्चित असा उद्धव ठाकरे गटावर त्यांनी आरोप केला होता. त्या आरोपावरती नीलम गोरे यांनी जाणीवपूर्वक एक उदात्त भव्यदिव्य परंपरा असणाऱ्या पक्षाची आणि पक्षप्रमुखाची प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूने काल अत्यंत बेताल वक्तव्य केलं आहे, असे प्रतिपादन सुषमा अंधारे यांनी केलं आहे. सत्ताधारी पक्षांना खुश करून राज्यसभा किंवा मंत्रिपद पदरात पाडून घ्यायचे असतील तर त्यांनी ती खुशाल पाडून घ्यावीत, मात्र त्यासाठी सत्ताधाऱ्यांचे लांगुल पांगुल करताना त्यांनी पक्ष आणि पक्षप्रमुखावर चिखलफेक करताना जो अत्यंत घाणेरडा प्रकार केलेला आहे. त्यांचे हे बेताल वक्तव्य वंदनीय बाळासाहेब यांनी जोपासलेल्या परंपरेच्या मुळावरच घाव आहे. महाराष्ट्रातल्या लाखो शिवसैनिकांनी जीवाचं रान करून जो पक्ष उभा केला त्या पक्षाच्या जीवावर तब्बल चार वेळा आमदारकी भोवणाऱ्या आणि मोबदल्यात एक नगरसेवकच काय साधी पक्षाची एक शाखाही आपल्या राहत्या भागात उभी करू न शकणाऱ्या कर्तृत्वशून्य महिलेकडून झालेली चिखलफेक महाराष्ट्र तथा मराठी मनाला दुखावणारी आहे. त्यामुळे मी पक्षाची प्रवक्ता म्हणून आणि महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून नीलम गोरे यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा करणार आहे, असे प्रतिपादन सुषमा अंधारे यांनी केलेलं आहे. धन्यवाद.